नाशिक महापालिका आयुक्त, उपायुक्त यांच्या आदेशानुसार विभागीय अधिकारी योगेश रक्टे, नगररचना इंजिनियर प्रदीप भामरे, विभागीय अधिकारी नाशिक रोड निर्मला गायकवाड, विभागीय अधिकारी पंचवटी हरिश्चंद्र, पूर्व पश्चिम पंचवटी नाशिक सातपूर नाशिक रोड यांच्या मार्गदर्शनाखाली पंचशील नगर कालिका मंदिरामागे पक्के स्वरूपाचे बांधकाम करण्यात आलेले होते. हे बांधकाम तोडण्याची कारवाई आज महापालिकेच्या वतीने करण्यात आली. या कारवाईत सहा विभागाच्या गाड्या विभागीय अधिकारी योगेश रक्टे, निर्मला गायकवाड, हरिश्चंद्र, प्रदीप भामरे, विनायक जाधव, जीवन ठाकरे, प्रदीप जाधव, भगवान राजपूत, प्रवीण बागुल, अधिकारी कर्मचारी तसेच मुंबई नाका पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
झालं आता तुमचं. प्लीज मी रिक्वेस्ट करतो. हो, मग लावा ना टेप. टेप आपल्या हातात ना, घ्या ना साहेब आहे. इंजिनियरला लावायला लावा टेप, इंजिनियरांना लावायला लावा टेप. मोजमाप झालं मॅडम, तुम्ही बघा. इंजिनियरला टेप लावायला लावा. मोजमाप झालं, खूप सामान आहे त्याच्यात. तुमचं मोजमाप मॅडम झालेलं आहे, बघा, टेप लावा. जेवढं तुम्ही लिहून आणलं, तेवढं आदेश आहे, ते तेवढं झालेलं आहे.
जितेंद्र इंगळे, Mi Nashikkar News, नाशिक.